चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांच तर्फे सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या अजूनही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. चला बिपोटे पटापट आजचा आपला कोण बनेगा एई जेईचा ओके सत्तावीसवं सेशन, कितवं? सत्तावीसवं सेशन आपलं आजचं असणार आहे. That is solve live M C Q through poll. Okay, एक पोल तुमच्याकडे येतो जे की तुम्हाला माहित असतं. ओके, काही कारणास्तव आपण आजचं सेशन तीनला घेऊ शकलो नाही, तर आपण पाचला घेतोय. ओके, पण स्किप केलेलं नाही. ओके, आता जे काही आपलं अपकमिंग एक्झाम आहे त्याला आपण टार्गेट करून जे एमसीक्यू सॉल्व्ह करायचे आहे, ज्या एमसीक्यू त्यांनी विचारलेले आहे, जे एमसीक्यू मोस्टली त्यांचे टार्गेट असतात आयबीपीएसचे, ओके, ते एमसीक्यू आपण प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करूया. ओके, उद्याला तर आपण पर्टिक्युलरली बीएमसी आणि टीपीएचएस एमसीक्यू घेणार, पण आता आयबीपीएसने जे काही एमसीक्यू घेतले त्याला टार्गेट करूया. ओके, तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय की माइंडसेट मॅच करणं that is very important. पुढचं जे काही आपलं सेशन असणार आहे उद्याचं, त्यामध्ये आपण आयबीपीएसचा माइंडसेटला टॅकल करण्यासाठी एक सेशन घेतोय. ओके, तर त्या सेशनबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाणार. म्हणजे ऑलरेडी तुम्ही जर आपल्या युट्यूबला सबस्क्राईब केलं असेल तर उद्याला ते लेक्चर तुम्हाला दिसणारच. तत्पूर्वी आजचं आपलं कोण बनेगा एजेईच्या सत्तावीस सेशनला आपण सुरुवात करूया. ॲज युजल आपल्यासोबत आपले कम्प्युटरजी देखील प्रेझेंट आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत. सुरुवात करूया आपल्याच्या कोण बनेगा एजेईच्या सत्तावीसव्या भागास. यस, पहिला क्वेश्चन आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती आलेला आहे. कम्प्युटरजी लगेच पहिला प्रश्न आणि त्याचे पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती आपल्या विद्यार्थ्यांनी लगेच डिस्प्ले करण्यात यावे. लगेच सगळ्या विद्यार्थ्यांनी A B C D live chat section वरती पोल आलेला आहे. लगेच सगळ्यांनी ए बी सी की डी पहिला प्रश्न उत्तर देण्यास अपेक्षित आहे. लवकर सगळ्यांनी पोल वरती आन्सर करायचा आहे. चला, क्लासमध्ये जे विद्यार्थी असेल आपल्या ऑफलाईन क्लासला, सिलेक्शन बॅचला, त्यांना आता प्रश्न पटकन यायला पाहिजे. ब्रिक आपला टॉपिक आजच संपलेला आहे. ओके, काय म्हणते पहिला option, following are the characteristics of good brick. Good brick कोणाला म्हणतात रे सांगा. The size of the brick should be uniform and must be of standard size. Standard size किती असते आपल्या ब्रिकची? That is nineteen by nine by nine nine. Okay, what is the nominal nominal size of brick? That is twenty by ten by ten. What is the traditional size of the brick? That is twenty three into eleven point six into eleven point four into seven point six. Okay, that is the traditional size of the brick. What is the size of frog? Brick वर जो फ्रॉग असतो ज्यामध्ये तुम्ही सिमेंट मोर्टार ऍड करता for key joint between the cement mortar and brick, the size of frog किती असतो? That is ten by four by one सेंटीमीटरचा frog असतो. हे डायमेन्शन तुमच्या डाटा म्हणून लक्षात हवे आहे. तर पहिलं स्टेटमेंट सांगते brick should be uniform and must be of standard size. Second option आहे the brick must be of rectangular shape. ब्रिकचा shape rectangular असतो का? तिसरा ऑप्शन सांगतोय good brick must possess uniform colour. त्याचा युनिफॉर्म कलर असायला पाहिजे, which may be either deep red or cherish red. त्याचा कलर डीप रेड असतो किंवा चेरिश शेप असतो. आयडेंटिफाय the correct qualities. यापैकी करेक्ट क्वालिटी कोणत्याच? Only C, both B and C, A B C, that is सरकारी ऑप्शन म्हणतो आपण, and both A and B. चला सगळ्यांनी A B C D poll तुमच्या सेक्शन वरती आलेला आहे. पोल सुट्टीवरती आहे का सर? पोल कधीच सुट्टीवरती नसतो, कारण की कम्प्युटर जिनी जर सुट्टी घेतली तर आपण त्यांचा पगार कापतो, म्हणून पोल पण कधीच सुट्टीवर राहणार नाही. चला ए बी सी डी कोणतं स्टेटमेंट यापैकी करेक्ट आहे? सगळ्यांनी याचा आन्सर करायचा आहे. सर साईड घे बा दीक्षा, साईड न झालो नाही तर मार्शिन इकडे येऊन मला धरून पटकन. चला नंदनी काळे, तुम्ही तिथे लाईव्ह चॅट सेक्शनवर जर बोलल्या तर मी बोलीन याची खात्री करा. ओके चला कम्प्युटर लगेच पोल क्विट करण्यात यावा. बघूया किती विद्यार्थी विद्यार्थ्यांनी एफ एम नाही अरे एफ एम नाही आहे. ओके हा एफ एम नाही आहे बीएमसी ला, चालतंय. कम्प्युटर लगेच पोल क्विट करण्यात यावा. ओके बघा size of the brick should be uniform and must be of standard size. Exactly बरोबर स्टेटमेंट आहे. The brick must be of rectangular shape. ब्रिकचा shape कसा असतो? रेक्टँग्युलर शेप असतो, ते बघितल्यानंतर आपल्याला दिसते. The good brick must possess uniform colour. त्याचा कलर कसा असेल? युनिफॉर्म असेल, which may be deep red. Deep red म्हणजे काय बे? Reddish colour. Deep red म्हणजे कोणता असते? Reddish colour, that is cherish colour ज्याला आपण म्हणतो. म्हणजे तिन्ही स्टेटमेंट हे करेक्ट दिलेलं आहे. Both sorry A B and C. Option C या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे. आणि सी म्हणणार किती? शाबास बे पुट्ट्यो, चौऱ्याऐंशी टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. व्हेरी गुड, शाबास, जानदार, दिलदार, ओके खतरनाक. ओके चालतंय कंप्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढचा क्वेश्चन आणि पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The multiple constant that is F by I should have a normal value. Surveying मध्ये जो तुम्ही टेकोमीटर, कोणतं इन्स्ट्रुमेंट? टेकोमीटर, त्याच्यामध्ये आपण हिली एरियाला जो सर्वे करतो टेकोमीटर इन्स्ट्रुमेंट आपण वापरून. ओके तर टेकोमीटर मध्ये दोन कॉन्स्टंट असतात, एक असतो आपला multiplying constant and second is additive constant. Additive constant म्हणजे काय असतो? एफ प्लस डी असतो. मल्टिप्लाइंग कॉन्स्टंट काय असतो आपला? एफ बाय I असतो. ओके तर तुम्हाला विचारलंय मल्टी एफ म्हणजे काय? फोकल लेंथ, आणि आय म्हणजे काय? Distance between the stadia interval. I म्हणजे काय असतो? स्टॅडिया इंटरवल. तसंच डी एफ म्हणजे फोकल लेंथ आणि डी म्हणजे काय? स्टाफ पासून तर तुमचं इन्स्ट्रुमेंट या दोघांमधलं डिस्टन्स. ओके हा तुमचा स्टाफ आणि हे तुमचं इन्स्ट्रुमेंट या दोघांमधलं डिस्टन्स म्हणजे डी असतं. ओके चालते.
स्टडी इंटरव्हल म्हणजे काय? एक रिडिंग तुम्ही इथे घेतलं, एक रिडिंग तुम्ही इथे घेतलं, तर या दोघांमधलं डिस्टन्स स्टडी इंटरव्हल असते, आय म्हणतो आपण त्याला. तर multiplying constant F by I ची नॉर्मल व्हॅल्यू किती? हजार, दहा, दहा हजार की शंभर? कम्प्युटरनी पोल आपल्या स्क्रीनवरती टाकलेला आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी पोलवर अँसर करा रे. बरोबर आहे, अभि पाटीलचं म्हणणं बरोबर आहे, पोलवर अँसर करा. आवाज खरखर येतोय, मला टॉन्सिल झाले, मी बी असं असं होऊ शकते. बीएमसी डॉक्युमेंट भरताना, बीएमसी फॉर्म भरताना कोणते डॉक्युमेंट लागतात याचा व्हिडिओ आपण सविस्तर घेऊया बाळा, तू सध्या अभ्यास कर. ओके, तुमचं म्हणणं तुमच्या मनात काय हे सगळ्यात पहिले मला कळते, म्हणून मी ते व्हिडिओ लगेच घेऊन येत असतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ओके, चला कम्प्युटरचे पोल लगेच क्विट करण्यात यावा, जेणेकरून किती विद्यार्थ्यांनी बरोबर आन्सर केलाय मला माहिती पडेल. ओके, सो that is तुम्हाला माहित असते एफ प्लस डी म्हणजे ऍडिटिव्ह कॉन्स्टंटची व्हॅल्यू should be zero. किती असते? झिरो असते. पण जर तुम्ही अनालिटिक लेन्स यूज केला तर ती व्हॅल्यू किती असते? तीस ते चाळीसच्या मध्ये असते. पण नॉर्मली आपण किती व्हॅल्यू घेत असतो? झिरो. आणि मल्टिप्लाइंग कॉन्स्टंटची व्हॅल्यू नेहमी किती असते? हंड्रेड असते. ओके, याला आपण सी म्हणून म्हणतो. Additive constant represented by C, multiplying constant represented by K. Okay, so that is K म्हणजे hundred. Option C will be the correct answer. आणि सी म्हणणारे विद्यार्थी घेतात शाबास, सत्याहत्तर टक्के पोट्टांनी जानदार आन्सर केलाय. आता मात्र पोट्टे सुधरून राहिले, याचा सिम्बॉल आपल्याला आता भेटून राहिलेला आहे. व्हेरी गुड, असेच अभ्यास करा, असेच तगडे होऊन अभ्यास करत राहा, मजा येईल चांगली होत. बरोबर आहे, चालतंय. कम्प्युटरचे आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आणि त्याचा ऑप्शन्स आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावे. काय म्हणतो आपला प्रश्न? The point of a contraflexure, that is P O C, occurs where the bending moment fill in the blanks and at that point the change between positive and negative moment. Okay, त्यावेळेस पॉइंट ऑफ कॉन्ट्राफ्लेक्चर म्हणजे काय असतं? ज्यावेळेस बेंडिंग मोमेंटची व्हॅल्यू निगेटिव्ह असते का, इमॅजिनरी असते का, की पॉझिटिव्ह असते, की झिरो असते? ए, बी, सी की डी? सर अजून ज्यादा सेशन घ्या युट्यूबला. वारे वा, अर्ध मराठी अर्ध हिंदी. अजून ज्यादा, अजून जास्त म्हण, जादा का असते? एखादा इंग्लिशचा शब्द टाकता. सर अजून ज्यादा, ओके, एक्स्ट्रा लेक्चर लिहिणं का युट्यूब पे. बापरे, लँग्वेज बढिया, मजा आली पण तुझी भाषा ऐकून. ओके, काय म्हणते पॉइंट ऑफ कॉन्ट्राफ्लेक्चर? ओके, आपण पॉइंट ऑफ कॉन्ट्राफ्लेक्चर म्हणजे काय? आपण ज्यावेळेस बेंडिंग मोमेंट डायग्राम काढतो, ओके, तर फॉर एक्झाम्पल आपली बेंडिंग मोमेंट डायग्राम हे आली अशी, ओके, हे अशी काहीतरी बेंडिंग मोमेंट आपली डायग्राम आली. ओके, अशी तर येणार नाही कधी बेंडिंग मोमेंट डायग्राम. ओके, लक्षात घ्या, फॉर एक्झाम्पल हे बेंडिंग मोमेंट डायग्राम काहीतरी आपली अशी आली. ओके, तर इथं काय बेंडिंग मोमेंट असते आपली पॉझिटिव्ह, हायर व्हॅल्यू असते. इकडे आपली बेंडिंग मोमेंट डॅटम पासून खाली जाते म्हणजे असते निगेटिव्ह. ओके, हा जो पॉईंट असतो ज्यावेळेस तुमची बेंडिंग मोमेंट चेंज होते from positive to negative, from hogging moment to sagging moment. Okay, त्याला हॉगिंग मोमेंट सॅगिंग मोमेंट म्हणतो आपण. तर हा जो पॉईंट असतो इथं इथं बेंडिंग मोमेंट मॅक्सिमम आहे, इथं बेंडिंग मोमेंट मॅक्सिमम आहे, इथं बेंडिंग मोमेंट मिनिमम असते, याच्या ठिकाणी निगेटिव्ह असते. तर हा जो पॉईंट असते from positive to negative, that is bending moment किती असते या ठिकाणी? इथं असते झिरो असते. त्यालाच आपण काय म्हणतो? पॉईंट ऑफ कॉन्ट्राफ्लेक्चर म्हणत असतो, where bending moment changes from positive negative, आणि ते व्हॅल्यू किती असते?
Point of contact bending मोमेंटची value किती? That is zero. म्हणजे ऑप्शन सी या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. बरोबर, शाबास. कम्प्युटरजीचं म्हणणं आहे सत्याहत्तर टक्के पोरांनी याचं पण परफेक्ट आन्सर केलं आहे. ओके, यंदा मला घडीले ओके कॉम्पिटिशन पोट्याची तगडी दिसून राहिली आहे आता, बरोबर आहे. पहिले तो मी बम बोलत होतो पोट्याले, आता बोलणार नाही कारण की खरंच अभ्यास करून आले पोरं आता. शाबास, असेच असेच राहा, तगडीत राहा. सी सत्याहत्तर टक्के पोरांनी याचं बरोबर आन्सर केलेलं आहे. व्हेरी गुड कम्प्युटरजी. लगेच आम्ही जातो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. How many methods are there to find out the resultant of parallel forces? जर तुम्हाला पॅरलल फोर्सेसचा रिझल्टंट व्हॅल्यू करायची, ऍव्हरेज व्हॅल्यू करायची, किती फोर्स तुमच्या थ्रू आउट the section आलाय, रिझल्टंट फोर्सेस जर तुम्हाला करायचे असेल तर किती नंबर ऑफ इक्वेशन्स, किती मेथड्स तुम्ही वापरत असता? थ्री, फोर, टू की फाईव्ह? पटापट सगळ्यांनी पोल वरती रिप्लाय करायचा आहे पटापट, आणि लाईक सेक्शनला लाईक सेक्शन वरती लक्ष द्यायचं आहे. शिव्या खाऊ खाऊ सुधारले, बरोबर आहे. आता जेवण गिवण खा आणि तब्येतीने पण सुधारा. माझ्यासारखे जर बनले ओके तर मग कठीण आहे. ओके, माझ्यासारखं काही बनवू नका, मच्छराची भीती वाटते मला आजकाल. चालते, चला पटकन. थ्री इक्वेशन्स असतात, फोर इक्वेशन असतात, टू इक्वेशन असतात की फाईव्ह इक्वेशन असतात? पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे. पीएमसी ला स्ट्रक्चर करावं का? बिलकुल बेटा, पीएमसी सिलेबसला स्ट्रक्चर आहे तर करावंच लागणार आहे बेटा स्वाती. चालते, ओके. तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस तुम्ही रिझल्टंट फोर्सेस, कम्प्युटरजी पोल लगेच बंद करण्यात यावा. तुम्हाला माहित आहे ज्यावेळेस तुम्हाला रिझल्टंट फोर्सेस काढायचे असतात तर तीन इक्वेशन आपण वापरतो. That is summation of horizontal forces will be equal to zero, summation of F X म्हणतो आपण त्याला, summation of vertical forces should be zero and taking moment at about any point. So one, two and three ये तिन्ही इक्वेशन, तीन मेथड फाइंड आउट करून आपण काय करत असतो, रिझल्टंट करत असतो. तो option C that is three will be the correct answer. And three म्हणणार आहे सिक्स्टी वन. सारे पोट्टे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आज फर्स्ट क्लासमध्ये आपल्याला भेटत आहे. कोणत्या क्लासमध्ये? फर्स्ट क्लासमध्ये आपल्याला प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर भेटत आहे. व्हेरी गुड, शाबास, जानदार, कामदार, बिलकुल बढिया, मजा आली बिलकुल तुमचं उत्तर ऐकून. ओके, असंच करत राहा. मला तुमच्यासारखे दोन दोन शर्ट घालावं लागतंय सर. कायले घालतं मग? बरोबर आहे, बावडी गिवडी बनवतोय, बावडी चांगली अशी, बरोबर आहे. हा, असं नको करू. चालतंय कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढचा क्वेश्चन त्याचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. मग तुम्हाला काय वाटते बे, बॉडी दाखवासाठी मी दोन दोन शर्ट घालतो का बे? पोटे हो बे, तसं नाही बे. मले लहानपणीच डेंग्यूचं मच्छर एकाच ठिकाणी दहा वेळा चावलं होतं, तर माझ्या अंगात नेहमी थंडी वाजून ताप राहते, म्हणून मी घालतो. ठीक आहे, याचा मागचं ते प्रिन्सिपल होतं. चालतंय, चला कम्प्युटरने लगेच पोल आणि त्याचं पोल आणि ऑप्शन्स आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकले, सगळ्यांनी लगेच त्याच्यावरती आन्सर करायचे आहे. Following are the characteristics of fi fi fire aggregate, fine aggregate. Okay, fine ॲग्रिगेटचं काय कॅरेक्टरिस्टिक तुम्हाला दिलं आहे. क्वेश्चन पहिले पूर्ण वाचायचा, मग उत्तर करायचं. ओके, तुम्ही घाई करता लेको म्हणून तुमचं उत्तर चुकते. Fine aggregate should be clean, It should be free from lumps and organic matter. Okay, fine aggregate clean असायला पाहिजे, फ्री फ्रॉम ऑर्गॅनिक मॅटर असायला पाहिजे. It should be strong and durable. तिसरं option, this types of aggregate should be soft and porous. Aggregate कसे असायला पाहिजे म्हणजे ते सॉफ्ट आणि पोरस असायला पाहिजे म्हणते. Identify the incorrect characteristics. यापैकी चुकीचं विधान कोणतं? तिन्ही चुकीचे आहे का? ए अँड सी चुकीचं आहे का? ओनली ए चुकीचं आहे का? की ओनली सी चुकीचं आहे? पटकन सगळ्यांनी याचं अँसर करायचं. यापैकी चुकीचं स्टेटमेंट कोणतं? मी साईडला होतो, पटकन सांगायचं आहे. Fine aggregate should be clean, it should be free from lumps and organic matter. Organic matter म्हणजे कोणतेही ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये कार्बन प्रेझेंट असतो. ओके, पटकन. ओके सर, तुम्हाला लातूरला या म्हणलं होतं इंजिनिअरिंग मधून, इंजिनिअरिंग मधून लातूरला या, कायले चहा पाणी आहे का? ओके, चला कम्प्युटरची पोल लगेच क्विट करण्यात यावा, जेणेकरून आपण या अँसरचं एक्सप्लेनेशन, या क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन बघूया. Fine aggregate should be clean, yes, त्याच्यामध्ये कुठले ऑर्गॅनिक इम्प्युरिटीज नसायला पाहिजे, तर हा तो ऑप्शन बरोबर आहे. It should be strong and durable, जेवढा तो स्ट्रॉंग आणि ड्युरेबल असणार तेवढा आपल्यासाठी चांगला आहे. Okay, aggregate should be soft and porous. Porous म्हणजे काय? ज्याच्यात वॉइड्स असतात. असं ॲग्रिगेट तुम्हाला चालेल ज्याच्यामध्ये वॉइड्स पोरस आहे, सॉफ्ट आहे तो. ओके, सॉफ्ट आणि पोरस असेल म्हणजे काय? त्याच्यात वॉइड जास्त आहे, आणि वॉइड जास्त असेल तर तुमची स्ट्रेंथ भेटेल का? ड्युरेबिलिटी भेटेल का? नाही भेटणार. म्हणजे हे कसं आहे? हे इनकरेक्ट स्टेटमेंट आहे. म्हणजे only only C will be the incorrect statement, option D will be the correct answer. आणि डी म्हणणारे पुढे किती आहे? D D D, only D, only D याच्यात टाकलाच नाही का कम्प्युटरजी तुम्ही? ऑप्शन डी, ऑप्शन डी तर टाकलाच नाही वाटते आपल्या कम्प्युटरजीनं. ठीक आहे भाऊ, चालते. ओनली सी वाला ओनली डी असन. ओके, म्हणजे चौसष्ट टक्के विद्यार्थ्यांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. ओके, चौसष्ट टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, बरोबर आहे. चालते कम्प्युटरजी, आम्ही चाललोय आमच्या पुढच्या, काय म्हणतोय तो, इंग्लिशमध्ये सांगू का म्हणतोय सर तो? हो, इंग्लिशमध्ये सांग बरं एकदा, मला बोल बरं इंग्लिशमध्ये लातूरले सांगतो मी बी तुला इंग्लिशमध्ये उत्तर देतो मग. आणि माय इंग्लिश म्हणजे सांगतो, तू एकदा इंग्लिशमध्ये विचार, मग मी इंग्लिशमध्ये उत्तर देतो तुले. चालतंय कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Which of the following is the first step of calculating in bar bending schedule? यापैकी बार बेंडिंग शेड्यूल मध्ये पहिली स्टेप काय असते? बार बेंडिंग शेड्यूल कशासाठी करता? डायरेक्ट सांगा. बार बेंडिंग शेड्यूल मध्ये तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा काय करता? Find the cutting length of stirrup or anchorage bar, that extra bar त्याला आपण म्हणतो. B, find the number of reinforcement bar to be use, किती नंबर रेन्फोर्समेंट बार तुम्हाला यूज करायचे ते. Find the cutting length of each bar, सगळ्या बारची लेंथ तुम्हाला सांगायची आहे का? की list down all the bars into the table and find out the quantity of steel.
किती क्वांटिटी पाहिजे सगळे तुम्ही लिस्ट डाऊन करा, किती बार आहे तुमच्या आणि सगळ्यांच्या क्वांटिटी सांगा. हे करता का तुम्ही बार बेंडिंग शेड्यूल मध्ये? पटकन सगळ्यांनी याचा आन्सर करायचा पटकन. साईड प्लीज घे बा, साईड न झालो. चाल कर आता उत्तर, चाल कर उत्तर, कर पटकन. ए बी सी काय डी, पटकन चला. ओके कम्प्युटरची लगेच पोल क्विट करण्यात यावा. आपल्याला माहित असते बार बेंडिंग शेड्यूल मध्ये आपण काय करत असतो, amount of reinforcement bar. Okay, किती रेन्फोर्समेंट बार तुम्हाला गरज आहे थ्रू आउट the एखाद्या सेक्शन मध्ये, किती रेन्फोर्समेंट बार तुम्हाला हवायचे आहे, त्यांच्या डायमीटर काय काय असतात आणि त्यांच्या डायमीटर नुसार मग त्यांचा एरिया, व्हॉल्यूम आणि त्याच्या क्वांटिटी आपण काढत असतो. ओके, सो सगळ्यात पहिले काय करतो आपण, find the number of reinforcement bar. किती रेन्फोर्समेंट बारची तुम्हाला गरज आहे त्याची क्वांटिटीज आपण काढतो. म्हणजे option B will be the correct answer. आणि फक्त एकवीस टक्के पोट्याने बरोबर आन्सर केलेला आहे. काही पोरांबरोबर option D, list down all the bars, no, ते पूर्ण बार बेंडिंग शेड्यूलचं ऑपरेशन आहे. ओके, आपल्याला फर्स्ट स्टेप विचारली आहे, फर्स्ट स्टेप. ओके, पूर्ण नाही, list down the number of bar, सगळ्या क्वांटिटी आहे, तर फायनल स्टेप आहे क्वांटिटी फाइंड आउट करणे. सगळ्यात पहिले आपल्याला काय, नंबर ऑफ बार, किती नंबर ऑफ बार आहे. Okay, so that is the first step of bar bending schedule. Okay, मग किती नंबरचे बार असतात आणि त्यांच्या पर्स्पेक्टिव्ह डायमीटर किती, त्यांच्यानुसार मग आपण टोटल क्वांटिटी काढतो. ओके, तो option B will be the correct answer. फक्त एकवीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. ओके, चालतंय. कम्प्युटरचे आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The relation between the modulus of elasticity and modulus of rigidity is, modulus of elasticity आणि मॉड्युलस ऑफ रिजिडिटीचं यापैकी इक्वेशन काय, पटकन सांगा. Modulus of elasticity, okay, modulus of elasticity R काय असते, that is stress upon strain, stress upon strain. Bulk modulus काय असतो, बल्क मॉड्युलस असतो आपल्याकडे shear stress upon volumetric strain, shear stress upon volumetric strain. Okay, आणि मॉड्युलस ऑफ रिजिडिटी आपल्याकडे काय असतं, shear stress upon shear strain. काय असतो, shear stress upon shear strain. जर तुम्ही कम्प्युटरची पोल लगेच क्विट करण्यात यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे की पटापट उत्तर केले हे पाहिजे अपेक्षित असते. Sir easy question, easy question आहे, मग तो आतापर्यंत सिलेक्शन वाले पाहिजे होतं, कारण की नेहमी परीक्षेमध्ये असेच प्रश्न विचारले गेलेले आहे. म्हणून मागच्या प्रश्नाचा फक्त एकवीस टक्के पोट्यानं सोपी असूनही बरं चुकीचं उत्तर केलं, एकवीस टक्के पोरांना फक्त बरोबर केलं, बाकी सगळे एकोणऐंशी टक्के पोट्यानं चुकीचे आन्सर केले. ओके, इझी सगळं असते, कठीण काहीच नसते. ओके, लक्षात घ्या, फक्त काय तुम्ही इम्प्लिमेंट कसे करता परीक्षेच्या टाइमला, that is very important. Okay, तर आपल्याला माहित असते दोन रिलेशन असतात, E will be equals to three K one minus two nu, where nu is Poisson's ratio. हे कोणाचं रिलेशन, हे असते आपलं यंग्स मॉड्युलस आणि बल्क मॉड्युलसचं. पण तुम्हाला विचारलंय मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी आणि modulus of rigidity, that is E will be equals to two G one plus nu one plus nu, म्हणजे कोणतं ऑप्शन बी या प्रश्नाचा परफेक्ट आन्सर असणार आहे. आणि बी म्हणणारे पोर किती आहे, पटकन सांगावे कम्प्युटरचे आम्हाला, बी म्हणणारे पोर किती आहे, बी म्हणणारे पटकन पटकन पटकन. ओके कम्प्युटरजी व्हॉइस सर, व्हॉइसला काय झालंय? माझ्या व्हॉइस कम्प्युटरजी पर्यंत बी चालला नाही का? कम्प्युटरजी लगेच कम्प्युटरजी झोपले का? हॅलो कम्प्युटरजी, कम्प्युटरजी जाऊ द्या, माझ्याच पोरांना पहिले उत्तर केलेलं आहे एटी सिक्स पर्सेंट, मला इथे दिसत नाही आहे. एटी सिक्स पर्सेंट पोरांनी याचा आन्सर केलेलं आहे. ओके ओके सॉरी कम्प्युटरजी इथपर्यंत आले मला सांगासाठी. बी बी म्हणणारे किती आहे कम्प्युटरजी? हो कम्प्युटरजी ते मागचं उत्तर उत्तर आहे, जाऊ द्या. ठीक आहे कम्प्युटरजी तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनची तयारी करा, हे मी पाहून घेणार. ठीक आहे, शहाऐंशी टक्के पोरांनी याचं कम्प्युटरजी बरोबर उत्तर केलेलं आहे. कम्प्युटरजी सीट सोडून इकडे आले होते, त्याला त्याला वाटलं अरे काय झालं बा. ओके चालतंय कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल तत्पूर्वी लक्षात घ्या. ओके क्वेश्चन आपले अजून संपलेले नाही. ओके एकोणतीस जूनला मी येतोय नागपूर येथे, नागपूरच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बीएमसी, टीपी आणि एटी एक्झाम क्रॅक कशी करायचं याबद्दलचा आपला ऑफलाईन सेमिनार आहे. ऑफलाईन सेमिनारसाठी कुठली फीज नाही आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि रजिस्ट्रेशनची लिंक आपल्या युट्यूबच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला पंचावन्न जे सिटिंग कॅपॅसिटी त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी बसता येणार. पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला ऍड्रेस आणि टाइम वगैरे सगळं मेसेज थ्रू येऊन जाणार. एकोणतीस जूनला सकाळी अकरा वाजता सॅटर्डेला आपलं ऑफलाईन सेमिनार असणार आहे नागपूरला. जे विद्यार्थी येऊ शकतात त्यांनीच फक्त ते रजिस्ट्रेशन करा, उगाच रजिस्ट्रेशन करून बाकी विद्यार्थ्यांचा तो जो ऑपॉर्च्युनिटी आहे ते मिस होऊ देऊ नका. जे विद्यार्थी येऊ शकतात त्यांनीच करायचं. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. How many categories of lateral pressure are present depending upon the movement of vertical wall? किती प्रकारचे लॅटरल प्रेशर असतात म्हणते व्हर्टिकल वॉलच्या मुवमेंटसाठी? थ्री, टू, फोर की फाईव्ह? थ्री, टू, फोर की फाईव्ह? पटकन सगळ्यांनी सांग उत्तर सांगायचं आहे पटकन. ओके व्हर्टिकल वॉल म्हणजे कोणत्या रे, त्याला कोणत्या म्हणतो आपण? रिटेनिंग वॉल म्हणतो. कोणत्या वॉल असतात त्या? रिटेनिंग वॉल असतात. आणि रिटेनिंग वॉलच्या मुवमेंटवरती आपल्याकडे किती प्रकारचे प्रेशर असतात? ओके ज्यावेळेस रिटेनिंग वॉलची मुवमेंट होते towards the backfill, retaining wall moves towards the backfill, soil कडे जायचा प्रयत्न करते, त्याला ऍक्टिव्ह अर्थ प्रेशर म्हणते. Retaining wall away from the backfill, passive earth pressure. Retaining wall stay at same place, त्याच ठिकाणी थांबते, कुठेच मुवमेंट करत नाही, त्याला अर्थ प्रेशर ऍट रेस्ट. म्हणजे किती झाले? ऍक्टिव्ह, पॅसिव्ह आणि earth pressure at rest. So that is three. Option A will be the correct answer. कम्प्युटरजी किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलंय? थ्री टक्के, three. Option A will be the correct answer. आणि ए म्हणणारे किती आहे? बावन्न टक्के. घ्या ना बे, सोपे प्रश्न आहे ना, मग द्या ना उत्तर ना शंभर पैकी शंभर. ओके फक्त बावन्न टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. चालतंय कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आणि त्याचा क्वेश्चन आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती लगेच टाकण्यात यावा. In plastic theory the shape factor for rectangular section, rectangular सेक्शनचा shape factor किती असतो? रेक्टँग्युलर सेक्शनचा शेप फॅक्टर किती? ओके, शेप फॅक्टर तुम्ही कसं काढता? That is plastic moment upon yield moment. Plastic moment upon yield moment भेटते आपल्याला शेप फॅक्टर. पटकन सांगायचं आहे shape factor for rectangular section. तुम्हाला माहित असते shape factor for diamond is two, shape factor for triangle is two point three four, shape factor for circular that is one point seven and shape factor for rectangle that is one point five. Rectangle म्हणा किंवा स्क्वेअर म्हणा. ओके, तर one point five will be the correct answer. Option B will be the correct answer. किती टक्के पोरांनी कम्प्युटरची वन पॉईंट फाईव्ह आन्सर केलाय? पटकन मला कळून द्यावं. फक्त एकसष्ट टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं. Sixty one will be the correct. Sixty one टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. वन पॉईंट फाईव्ह हे तुम्हाला शेप फॅक्टरची व्हॅल्यू लक्षात ठेवायची गरज आहे. कंप्युटरची आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. याचा आन्सर करा. क्वेश्चन लय सोपी दिसते, तुम्ही करून पहा. The degree of workability required in any mix proportion of concrete depends on the factor. कोणत्याही कॉन्क्रीटची डिग्री ऑफ वर्केबिलिटी कोण किती फॅक्टर्स वरती डिपेंड करते? कॉन्क्रीटची डिग्री ऑफ वर्केबिलिटी, एखादा कॉन्क्रीटला जर वर्केबल बनवायचा आहे तर ते किती फॅक्टरवर डिपेंड करते सांगा बाई. ओके, आता जे म्हणणारे होते सोपी आहे सर थोडा प्रश्न, आता सांगा थ्री सिक्स फोर की फाईव्ह? पटकन सांगा, पटकन सांगा. ट्रायंगलचा हायेस्ट असते that is two point three four, बरोबर आहे. ओके, थ्री सिक्स फोर की फाईव्ह, पटकन सगळ्यांनी आन्सर करायचा आहे. Degree of workability of required for any mix proportion of concrete depends on how many factors. Like section वरती थोडा लक्ष द्या सगळ्यांनी, जेणेकरून लाईक्स वाढतील. चला कम्प्युटरजी लगेच पोल बंद करण्यात यावा. या क्वेश्चनचा आपण आता एक्सप्लेनेशन कडे जाऊया. डफ अब्रामचा एक वॉटर सिमेंट रेशिओ लॉ आहे, त्याच्यानुसार ते सांगते the strength of any workable concrete. काय पहिला शब्द काय वापरला? Strength of any workable concrete, म्हणजे वर्केबिलिटी डिपेंड झाली सगळ्यात पहिले स्ट्रेंथ वरती. कशावरती झाली? स्ट्रेंथ वरती झाली. Okay, strength of any workable concrete depends on water cement ratio law. Okay, आणि वॉटर सिमेंट रेशिओ काय असतं? That is weight of water upon weight of cement असतं. ओके, मग strength of any workable concrete सगळ्यात पहिले डिपेंड आहे स्ट्रेंथ वरती, सेकंडली डिपेंड आहे वेट ऑफ वॉटर वरती, आणि तिसऱ्यांदा डिपेंड आहे वेट ऑफ सिमेंट वरती. वेट ऑफ वॉटर जर जास्त तर वर्केबिलिटी जास्त, वेट ऑफ सिमेंट जर जास्त तर वर्केबिलिटी कमी. ओके, पण स्ट्रेंथ मात्र कशी असते? जास्त असते. जेवढा वॉटर सिमेंट रेशिओ जास्त असते तेवढी कॉन्क्रीटची स्ट्रेंथ कमी असते, पण वर्केबिलिटी जास्त असते. जेवढा वॉटर सिमेंट रेशिओ कमी तेवढी कॉन्क्रीटची वर्केबिलिटी कमी, पण स्ट्रेंथ मात्र जास्त असते. ती किती फॅक्टर आहे? स्ट्रेंथ, वेट ऑफ वॉटर आणि वेट ऑफ सिमेंट, म्हणजे तीन फॅक्टरवर कॉन्क्रीटची वर्केबिलिटी डिपेंड असते. ओके, किती टक्के पोरांनी याचं बरोबर आन्सर केलाय? थ्री थ्री थ्री, बत्तीस टक्के. किती? बत्तीस टक्के पोरांनी फक्त याचं बरोबर आन्सर केलाय. का रे भेंडिओ, घ्या ना सोपी प्रश्न. ओके, कसं तै तै होते, अबे दिसायला इझी दिसते बे, म्हणून तर सिलेक्शन होत नाही तुमचं. Okay, so option C, option A will be the correct answer. चालतंय कम्प्युटरजी, आम्ही चाललोय ऍग्रिगेटच्या टाईपवरती वर्केबिलिटी डिपेंड राहत नाही, स्ट्रेंथ डिपेंड राहते, हार्डनेस डिपेंड राहते. कम्प्युटरचे आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Which of the following Indian standard I S code is use to mention the fineness test of cement? जर तुम्हाला, चला बे बॅचचे पुरे हो, तुमचा पुरं झाला आहे. फायननेस टेस्ट ऑफ सिमेंट जर तुम्हाला काढायची आहे तर कोणता I S code use केला जाते? फायननेस टेस्ट पटकन सांगायचं आहे. फायननेस टेस्ट जर तुम्हाला काढायची तर कोणता इंडियन स्टँडर्ड युज केला जाते? सिमेंटच्या टेस्टिंगसाठी आपण एक I S code वापरतो, तो तो बरोबर आहे, that is four zero three one. कोणता? Four zero three one. पण फायननेस साठी कोणता? आता सगळ्यात पहिले टेस्ट आपण कोणती परफॉर्म करत असतो सिमेंटवरती? फायननेस, त्याच्यानंतर कन्सिस्टन्सी, त्याच्यानंतर initial setting time, final setting time, त्याच्यानंतर साऊंडनेस, त्याच्यानंतर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेन, त्याच्यानंतर टेन्साईल स्ट्रेन. ओके, तर एवढ्या टेस्ट आपण परफॉर्म करतो. बस लावा त्याले सिक्वेन्सली. ओके, सगळ्यात पहिले कोणती करतो? फायननेस. याला कोणता म्हणाल? Four zero three one part one. काय म्हणाल? Four zero three one part one. त्याच्यानंतर consistency four zero three one part two, initial आणि final strain four zero three one part three, soundness four zero three one part four, initial आणि कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ आणि tensile strength four zero three one part five. संपला विषय. ओके, तुम्हाला विचारलं सिव्हिल साठी that is four zero three one part one. Option C will be the correct answer. Computer किती टक्के पोरांनी बरोबर आन्सर केलाय? फक्त एक्केचाळीस टक्के, फक्त एक्केचाळीस टक्के. आणि ते पोट्टे क्लासचेच असन, ते पोट्टे फक्त क्लासचेच असणार आहे. येस, राऊंडेड ऍग्रिगेट नाही बे, ते ऍग्रिगेट कोणता ऍग्रिगेट वर्केबल असते? कॉन्क्रीट नाही, ऍग्रिगेट कोणतं वर्केबल असते? इथं विचारलं तर कोणतं कॉन्क्रीट वर्केबल आहे? ऍग्रिगेट वर्केबल असते राऊंडेड. ऍग्रिगेट चांगली स्ट्रेंथ देते अँग्युलर, ते ऍग्रिगेट होय. भेंडो इथं कॉन्क्रीट विचारलं होतं. ओके, म्हणून म्हणतो प्रश्न नीट वाचा, प्रश्न नीट वाचा. चालतंय. So option C will be the correct answer. चालतंय. येस, कंप्युटरचे आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Read the following about the total station. Total स्टेशनच्या यापैकी स्टेटमेंट वाचा आणि यापैकी करेक्ट स्टेटमेंट द्या म्हणते. कोणतं correct? A, a survey can use a total station to measure the distance, level, angle and deviation in the given site. Total station हे असं इन्स्ट्रुमेंट आहे म्हणते जे काय करते, मेजर डिस्टन्स पण मेजर करते, लेवल पण मेजर करते, म्हणजे इलिव्हेशन पण मेजर करते, अँगल पण सांगते म्हणते. बी म्हणते total station is an instrument use to determine the horizontal and vertical datum. Horizontal आणि व्हर्टिकल डॅटम म्हणजे हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल डिस्टन्स, हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल डिस्टन्स. तर कोणतं यापैकी करेक्ट स्टेटमेंट आहे पटकन सांगा. Neither A, A B, only B, both A and B की ओनली ए. करेक्ट स्टेटमेंट सांगायचं आहे. करेक्ट यापैकी करेक्ट कोणता आहे पटकन. कम्प्युटरजी काय घोळ करायले, माझे करेक्ट होते ना? बरं, तेव्हा करेक्ट होतं, कम्प्युटरजी बरोबर चालू आहे, तू काय टेन्शन घेऊ नको. ओके, तर तुम्हाला माहित आहे टोटल स्टेशन हे असं इन्स्ट्रुमेंट आहे जे मेजर करते डिस्टन्स पण, लेवल पण, अँगल वगैरे पण मोजते, एलिव्हेशन वगैरे मोजते, सगळंच मोजते. ओके, त्याच्यामध्ये ईडीएम असतं, दॅट कोण? इलेक्ट्रॉनिक डिस्टन्स मीटर. ते जर असेल तुम्हाला व्हर्टिकल डिस्टन्स बी भेटेल आणि हॉरिझॉन्टल डिस्टन्स बी भेटेल. म्हणजे हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे, both A and B. Option C will be the correct answer. Sixty seven percent विद्यार्थ्यांनी याचं परफेक्ट आन्सर केलंय. किती? सदुसष्ट टक्के पोरांचं याचा आन्सर बरोबर आहे. Okay, both A and B are the correct answer. चालतंय.
ओके, तशा प्रकारे लक्षात घ्या, टीपीए ची बॅच आपली स्टार्ट होते वीस जून पासून. ऑनलाईन ऑफलाईन बॅच नागपूर आणि ना-, अ, पुण्या सेंटरला ऑनलाईन ऑफलाईन बॅच सुरू होत आहे. ऑनलाईन ऍडमिशन तुम्ही करू शकता, ऑफलाईन देखील करू शकता. तसंच बीएमसी ची, ओके, बीएमसी आता लाईन अप झालेली आहे आणि बीएमसी साठी आता तुम्हाला तगडून मेहनत करण्याची गरज आहे, कारण की बीएमसी आणि टीपीए याच दोन एक्झाम आता सुरुवातीला सगळ्यात पहिले आचारसंहितेनंतर ज्या तुम्हाला एक्झाम द्यायच्या आहे त्यातला पहिल्या दोन एक्झाम लाईन अप झालेल्या आहे. ओके, ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात तुम्हाला दोन्हीचे पेपर द्यायचे आहे. याच्यात सहाशे चौसष्ट जागा आहे, याच्यात दोनशे एकसष्ट जागा आहे, मिळून नऊशे जागा झाल्या. नऊशे जागा त्या लाईन अप तुमच्यासाठी झालेल्या आहे. आणखी वॅकन्सीज भरपूर येणार आहे, पण सुरुवातीला तुम्हाला या दोन एक्झाम द्यायचे आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही बॅचसाठी ऍडमिशन करायचे नाही, eight six eight six three four nine four nine four same नंबरवरती तुम्ही कॉल करून बॅच एन्क्वायरी घेऊ शकता. तसंच डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, विसरू नका. एकोणतीसला एकोणतीस जूनला नागपूर येथे आपला ऑफलाईन सेमिनार आहे, how to crack an exam in short time, B M C T P आणि एटीपी. मी येतो एकोणतीस जूनला नागपूरला, भेटूया सगळे आणि निवांत प्लॅनिंग करूया कशा प्रकारे तुम्हाला आता एक्झाम क्रॅक करण्याची गरज आहे, काय स्ट्रॅटेजी तुम्ही फॉलो करायला पाहिजे. तसंच M P M P S C M S ची फाउंडेशन बॅच देखील आपण वीस जून पासून स्टार्ट करतोय. त्याच्यामध्ये प्रिलिम्स, मेन्स, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असणार आहे आणि इंटरव्ह्यू ऑनलाईन ऑफलाईन बॅच ही सुद्धा असणार आहे एमपीएससी एमएस ची. तर ज्या विद्यार्थ्यांना एमपीएससी बॅच जॉईन करायची, दीड वर्षांची batch, foundation batch, prelim, mains आणि इंटरव्ह्यू, त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवर तुम्ही कॉल करून ऍडमिशन करू शकता. काही इन्क्वायरी असल्यास तुम्ही या नंबरवरती कॉल करा. ओके, काही तुमचे ड-, हे असेल, पॉईंट्स असेल की सर या पॉईंटवरती आम्हाला नॉलेज नाही, प्लीज यावरती व्हिडिओ घ्या, तर नक्की या व्हॉट्सअपवरती मेसेज करून तुम्ही कळवा, नक्की मी त्यावरती व्हिडिओ घेणार. ओके, याच्यानंतरच आपला व्हिडिओ असणार आहे that is I B P एसचा mentality आपल्याला जज करायची कशी. ओके, काय जज करून आपण आता I B P S जो प्रश्न ते बीएमसीच विचारायचा आहे तो सगळ्यात पहिले आपल्यालाच माहित पडला पाहिजे की I B P S हा प्रश्न विचारणार आहे. ओके, त्याचा सेशन आपलं उद्याला असणार आहे. सेकंड लाईव्ह राहायचं. Thank you so much, bye bye, take care.